तर मागच्या भागात आपण पाहिलं की मायराचे वडील करणला भेटायला आले होते. करण थोडा सरळ बसला. त्याने आपले कपडे नीट करत उत्तर दिलं, मायरा सिंग ही माझी पत्नी आहे. हे ऐकताच राजचे डोळे अधिक तीव्र झाले आणि ते म्हणाले, मग तुला माहीत आहे का की ती माझी मुलगी आहे? तिचं खरं नाव अविका राज आहे. करणने मान हलवत उत्तर दिलं, हो, पण आम्ही लग्न केलं तेव्हा मला हे माहीत नव्हतं. हे नंतर समजलं. राजचा चेहरा कठोर झाला. करण, तू जरी हुशार आणि यशस्वी असलास तरी मी तुला मोकळा वाव देणार नाही. तुझ्या मनात काही खोट आहे असं मला जाणवतंय. माझी मुलगी खूप निरागस आणि चांगली आहे आणि मी अजून जिवंत आहे. मी तिला कोणाच्याही फसवणुकीपासून वाचवेन. हे ऐकताच करणने भुवया कपाळावर घेत म्हणाला, राजसाहेब, मला वाटतं तुम्ही चुकीच्या समजुतींवर आला आहात. मी आणि मायरा एकमेकांवर प्रेम करतो. तुम्हाला वाटतं मी काय योजना करत आहे? ती तर अजून कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि पदवीही पूर्ण झालेली नाही. राज चिडून म्हणाले, तिच्या आईने स्टोअर तिच्या नावावर केलं होतं, पण आता त्याचं व्यवस्थापन तू सांभाळतोस. तू खरंच म्हणतोस की तुला तिच्या संपत्तीमध्ये स्वारस्य नाही? करणने फक्त हलकसं हसत उत्तर दिलं, राजसाहेब, तुम्ही कधी इथे आलाय का? जर आलाय तर तुम्हाला माहीत असावं की इथली परिस्थिती आधी कशी होती. आम्ही हे ठिकाण पुन्हा उभं करण्यासाठी किती महिने मेहनत केली आहे आणि तुम्ही म्हणता मी संपत्तीवर डोळा ठेवतोय. तुम्ही म्हणता की तुम्ही मायराचं रक्षण करता, पण खरंच तसं असतं तर अनिताज फॅशन इतक्या खराब अवस्थेत पोहोचलं नसतं. असं वाटतंय की तुम्ही खूप स्वार्थीपणे आणि स्वतःच्या कल्पनांवरच विश्वास ठेवून मला आरोप करत आहात. करणचे शब्द ऐकताच राज अधिक चिडले, पण करण शांत होता आणि पुढे म्हणाला, राजसाहेब, मला हे मान्य आहे की तुम्ही मायरा सिंगचे वडील आहात. तुम्ही जर आज इथे तिच्याशी चांगलं वागावं म्हणून मला सांगायला आलात तरी मी आदराने ऐकेन, पण जर तुम्ही निराधार आरोप करायला आलात तर मला माफ करा, मी ते खपवून घेणार नाही. राज काही बोलण्याआधीच करण पुढे म्हणाला, एक गोष्ट आहे जी मला अजूनही समजलेली नाही. तुम्ही आज इथे आलात तर मी ही संधी घेऊन तुम्हाला मायरा सिंगच्या स्ट्रेस रिॲक्शनबद्दल विचारू इच्छितो. Stress reaction? राज आश्चर्यचकित झाले. करणने मान हलवली. होय, जेव्हा मायरा राज कुटुंबाशी संबंधित कोणालाही पाहते तेव्हा तिच्या शरीराला तीव्र प्रतिक्रिया होते. तिचं शरीर थरथरतं, हृदयाचे ठोके वाढतात, त्यानंतर ती उलटी करते. जरी काही खाल्लं नसलं तरी ती उलटी करते. मी हे आजपर्यंत तीन वेळा पाहिलं आहे. पहिल्यांदा जेव्हा ती तुम्हाला सिंघानिया ग्रुपच्या इमारतीतील एका रेस्टॉरंटमध्ये भेटली, दुसऱ्यांदा जेव्हा ती राज कुटुंबाच्या नोकराला भेटली आणि तिसऱ्यांदा जेव्हा राज मॅडम आमच्या घरी आली आणि वाद घातला. दरवेळी राज कुटुंबातील कोणीही समोर आलं की तिची तीच प्रतिक्रिया होते. मला विचारायचं आहे राजसाहेब, अशी काय गोष्ट घडली की ती इतक्या तीव्रपणे प्रतिक्रिया देते?
जर खरंच तुम्ही तिचं रक्षण करत होता तर ती अशी का वागत असेल? आणि जेव्हा अनिता फॅशन बंद होण्याच्या उंबरठ्यावर होतं तेव्हा तुम्ही तिची मदत का केली नाही? राजने करणकडे तीव्र नजरेने पाहिलं. तू म्हणतोस की माझी पत्नी तुमच्याकडे वाद घालायला आली होती? करणने मान हलवत विचारलं, थोडा आश्चर्यचकित होऊन. तुम्हाला माहिती नव्हतं? राज रागाने म्हणाले. असत्य. माझ्या पत्नीने सांगितलं की जेव्हा ती तुमच्या घरी गेली तेव्हा तिला मायरा दिसलीच नाही. तिला फक्त सुगंधा आजींनी त्यांच्या सुनबाईचं नाव मायरा असल्याचं सांगितलं. माझ्या पत्नीला माहीतच नव्हतं की माझ्या मुलीने आपलं नाव बदलून मायरा ठेवलं आहे. करणने राजकडे शांतपणे पाहिलं. त्याच्या नजरेत सहवेदना होती. म्हणजे तुम्ही तुमच्या पत्नीच्या बोलण्यावर विश्वास ठेवता? राजने काही उत्तर दिलं नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होत होतं की त्याला आपल्या पत्नीवर पूर्ण विश्वास होता. हे पाहून करण संतापाने हसला. आता मला समजलं की मायरा सिंग राजकुटुंबातील लोकांना पाहून अशी प्रतिक्रिया का देते. कदाचित कारण हेच आहे, तुम्ही खोट्यावर विश्वास ठेवता आणि सत्य नाकारता. तुम्ही तिचं मन अशा पद्धतीने तोडलं आहे की ते आतून सुन्न झाली आहे आणि आज तुम्ही माझ्यासमोर सद्गुणी वडील असल्याचं नाटक करता. किती दुपटीपणा! राजसाहेब, तुम्ही जर तुमच्या मुलीला समजून घेतलं नाही तरी निदान मला धमकी देऊन काही होणार नाही हे तरी समजा. हे बोलून करण थांबला नाही. तो उठला आणि निघता निघता म्हणाला, राजसाहेब, आज अनिताज फॅशनसाठी मोठा दिवस आहे. आम्ही सगळे खूप व्यस्त आहोत. कृपया निघा. करण निघणारच होता तेवढ्यात राज उठले आणि रागाने म्हणाले, विषय बदलू नकोस. अनिताज फॅशन ही अनिताने माझ्या मुलीला दिली होती. ती कुणीही तिला हिरावून घेऊ शकत नाही. मला माहीत नाही तू तिच्याशी लग्न का केलं, पण स्टोअरबद्दल काही मनात असेल तर ते सोडून दे. करणने राजकडे पाहिलं आणि मनातल्या मनात एक दीर्घ उसासा टाकला. त्याला वाटलं की मायराच्या वडिलांना तिची फिकीरच नाही, त्यांना फक्त स्टोअरचीच काळजी आहे. काही वेळाने त्याने विचारलं, राजसाहेब, असं समजा तर तुम्हीच सांगा, मी काय करू जेणेकरून तुम्हाला पटेल की मला स्टोअरबद्दल काहीच स्वारस्य नाही? राजने करणकडे पाहणं थांबवलं आणि वरच्या मजल्यावरील लाऊंजकडे पाहून हळूहळू म्हणाले, मायरा सिंगला परत राजकुटुंबात आणा आणि जोपर्यंत तू तिला खरंच आपलंसं करतोयस हे सिद्ध करत नाहीस तोपर्यंत स्टोअरचं व्यवस्थापन राजग्रुपकडे राहू द्या. करण व्यंगात्मक हसला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की स्टोअर राजग्रुपच्या अंतर्गत चालवायचं? राजने मान हलवली. हो, मी तिचा वडील आहे, तिच्या हितासाठी जबाबदार आहे. करणने समोर बसलेल्या त्या सौम्य दिसणाऱ्या मध्यमवयीन पुरुषाकडे पाहिलं आणि आपल्या रागाला आवर घालण्याचा प्रयत्न केला. जरी राज कितीही चुकीचे असले तरी ते मायराचे वडील होते, त्यामुळे करण त्यांना प्रत्युत्तर देऊ शकत नव्हता. त्याने खोल श्वास घेत विचारलं, राजसाहेब, पण जर मायराने याला नकार दिला तर? राजन म्हणाले, ते काही महत्त्वाचं नाही. तिला व्यवसाय कसा करायचा ते माहीत नाही आणि शिवाय सिंघानिया ग्रुपचा या क्षेत्राशी काही संबंध नाही, त्यामुळे तुझं नियंत्रण असूनही काही उपयोग नाही. आणि तुला इतकं तर नक्कीच नकोय की लोक म्हणतील की तू एका खोट्या व्यवसायावर डोळा ठेवून बसलायस, बरोबर? करण रागाने हसला आणि म्हणाला, राजसाहेब, मायरा सिंग ही माझी पत्नी आहे. तिच्यासाठी मी कोणतेही नाव घेण्यास तयार आहे. आणि काय झालं जर सिंघानिया ग्रुपचा या क्षेत्राशी संबंध नाही तर? हीच तर संधी आहे की आम्ही या क्षेत्रात पाय रोवू आणि मला तिच्याशी संसार करताना तिचं ओझं उचलायला काहीच हरकत नाही. शेवटी आम्ही लग्न केलं आहे. करणच्या शब्दांमुळे राजचा चेहरा उतरला. तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही थांबा, हे सगळं अनिताजींचं काम आहे, पण मला पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला साथ देऊ शकणार नाही, क्षमा करा. असं म्हणत करण तिथून वळून गेला आणि राजकडे पुन्हा एक नजरही न टाकता निघून गेला. संध्याकाळी करण घरी परतला तेव्हा त्याने मायरासमोर नीलचा उल्लेख केला नाही. त्याला माहीत होतं की नील त्याला शोधत आला होता, म्हणजेच तो हे प्रकरण सहज सोडून देणार नव्हता. पण या क्षणी सगळ्यात महत्त्वाचं होतं मायराच्या मनातली भीती, वेदना दूर करणं. करणला असं अजिबात वाटायचं नव्हतं की ती राजकुटुंबातल्या कोणालाही पाहून अस्वस्थ व्हावी. तिचं दुःख करण सहन करू शकत नव्हता. झोपायच्या वेळेस मायरा नेहमीपेक्षा जास्तच भावूक आणि जवळीक साधणारी वाटत होती. करणला समजलं की ती थोडी घाबरलेली आहे. त्याने तिचे ओले केस हळुवारपणे चुंबले. मायराने करणच्या गळ्यात हात टाकले आणि त्याच्या शरीराशी आपलं शरीर घट्ट बिलगवलं. करणने तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हटलं, मायरा, सुगंधा आजी म्हणतात तसंच आपले आई वडील कसेही असले तरी आपण स्वतःसाठी आनंदी राहायला शिकलं पाहिजे. आपण एकमेकांशी प्रामाणिक राहायला हवं, एकमेकांना समजून घ्यायला हवं आणि प्रेम करायला हवं, बरं का? मायराने हळूच मान हलवली आणि करणच्या मिठीत विसावली. आपल्यापैकी कुणालाच प्रेमाचा फारसा अनुभव नाही, पण आपलं मन जसं वाटेल तसं आपण पुढे जाऊया, बरं का? सध्या आपण खूप आनंदी आहोत. हा आनंद असाच आयुष्यभर टिकू दे. मायराने थोडंसं वर बघत करणकडे पाहिलं. करण, धन्यवाद. करणने डोकं खाली झुकवत तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेतला. अगं वेडाबाई, कसला धन्यवाद? मायरा म्हणाली. तू मला नाकारलं नाहीस म्हणून. माझ्याकडे खूप भावनिक ओझं आहे, तरीसुद्धा तू मला स्वीकारलंस. करणने थोडं मागे होत गंभीरपणे विचारलं, मग तू मला तुझं प्रेम दिलंस ते फक्त कृतज्ञतेपोटी? एकाच वेळी त्याने आपला हात तिच्या कमरेवर नेला आणि हलक्या स्पर्शाने तिला हळवू लागला. मायराच्या तोंडून एक मंद आह निघाली आणि त्या स्पर्शाने करणच्या मनातल्या आगीचा ज्वालामुखी जागा झाला. करण तिच्यावर झुकत म्हणाला, ठीक आहे, आधी शरीरातून कृतज्ञता व्यक्त कर, हळूहळू तुझं मनही जिंकेन मी. मायरा घाबरून म्हणाली, नाही नाही करण, प्लीज. करणने खोटा राग दाखवत म्हटलं, नाही? मग कशासाठी the less प्रेम? फक्त आभार व्यक्त करायला? नाही नाही, तसं नव्हतं माझं म्हणणं, मायरा घाईघाईने म्हणाली. करण अजूनही तिच्यावर झुकलेला होता आणि त्याचे स्पर्श तिच्या कोवळ्या त्वचेवर आग लावत होते, ज्यामुळे तिचा श्वासही जड झाला. ती अशक्तपणे विनवू लागली, थांब ना करण, आपण आपण नीट बोलूया ना आधी. करण थांबला आणि म्हणाला, ठीक आहे, मग माझं नाव घे.
करण, मायराने हळू आवाजात त्याचा हात पकडत म्हटलं. करणच्या ओठांवर हसू आलं. पुन्हा म्हण. अजूनही काहीसं अनोळखी वाटतंय, जसं आपण अपरिचित आहोत. मायराने क्षणभर विचार केला. भाऊ करण? करणने तिला घाबरून पाहिलं. तू समीरकडून काय शिकलीस? मायरा हसली. करण नेहमीच समीरचं नाव घेतलं की लहान मुलासारखा वागत असे. करणने आपलं शरीर अधिक जवळ नेलं आणि हळू आवाजात म्हणाला, तू मला थोडा अधिक आपुलकीने संबोधायला हवं. मायरा सिंग घाईघाईने म्हणाली. नवरा. करण समाधानाने म्हणाला. हं, आत्ता बरोबर वाटलं. त्याने तिला मिठीत घेत तिच्या गालावर प्रेमाने किस घेतला आणि म्हणाला, आता पुढे कायम तू मला असंच हाक मारायचं. फक्त तुलाच मला नवरा म्हणायचा हक्क आहे. मायरा त्याच्या मिठीत विसावली आणि त्याच्या छातीशी आपलं डोकं टेकवलं. पूर्वीची तणावाची भावना हळूहळू विरघडली. तिने आपला हात त्याच्या कमरेवर ठेवत लहान मुलाला जसं थोपटलं जातं तसं त्याला थोपटायला सुरुवात केली. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, करण, अजूनही तुझा तुझ्या वडिलांवर राग आहे का? करण बराच वेळ काहीच बोलला नाही. मायरा त्याला थोपटत राहिली. लहानपणी तिची आई तिला असंच थोपटवायची. मोठी झाल्यावर सुद्धा जेव्हा ती दुःखी असे तेव्हा आईच्या कुशीत जात असे. तिच्या बेडरूममध्ये शिरून थोपटून घ्यायची. त्यानंतर झोप लागायची आणि उठल्यावर सगळं हलकं वाटायचं. जेव्हा मायराला वाटलं की करण झोपलाय तेव्हा अचानक तो म्हणाला, आता मला त्यांच्याविषयी राग ठेवायचाच नाहीये. मायरा थोडी चकित झाली आणि तिच्या हातांची हालचाल क्षणभर थांबली. मग परत थोपटवायला सुरुवात केली. करणने हलकेच एक सुस्कारा सोडला. तो उठून पलंगाच्या हेडबोर्डला टेकला. तो विचार करत होता. त्याने मायराचा हात पकडला. काही क्षणांनी तो म्हणाला, आई गेल्यानंतरच्या त्या वर्षांमध्ये मी त्यांच्यावर प्रचंड राग ठेवला होता. इतका की त्याला मारून टाकावं असं वाटायचं. एकदा तर इतकी जोरात भांडणं झाली की तो आणि ती बाई दोघंही घाबरले. त्यांना कळालं की मी खरंच काहीतरी करू शकतो. त्या सगळ्या तणावाचा परिणाम सुगंधा आजींच्या तब्येतीवर झाला आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा खूप उशीर झाला होता. करणचा आवाज पश्चातापाने आणि वेदनेने भरलेला होता. मायराने त्याचा हात घट्ट पकडून त्याला धीर दिला. त्यावेळी मी ठरवलं होतं की या घरातून निघून जायचं, ज्याने माझ्या आईला इतकं दुःख दिलं. सुगंधा आजींनी सुद्धा ते मान्य केलं होतं. पण मी निघण्याच्या आदल्या दिवशी लताचा फोन आला की आजी आजारी पडले आहेत. तेव्हा कळालं की माझे वडील आणि ती बाई घरात नव्हतेच. लताच एकटी त्यांची काळजी घेत होती. म्हणूनच मी ठरवलं की मी आजींसोबत राहणार. म्हणजे त्यांनी घर सोडलं होतं? मायराने हलक्या आवाजात विचारलं. तिला लताकडून थोडं ऐकलं होतं की करणचे वडील आणि सावत्राई भारतात नव्हते. हो, मीच त्यांना घरातून हकलून दिलं, करण थोड्याशा थंडपणे म्हणाला. स्पष्ट होतं की त्याच्या वडिलांना त्याच्या मनात काही स्थान नव्हतं. फक्त रक्ताचं नातं होतं. तुझे नातेवाईक तुझ्यापासून घाबरून गेले असतील. तू स्वतःच्या वडिलांनाच घरातून हकलून दिलंस? हो, त्या दोन वर्षात मी जखमी वाघासारखा होतो. कोणीच माझ्याशी उलट बोलण्याची हिंमत करत नव्हतं. शिवाय मी सिंघानिया ग्रुपचा विस्तार केला आणि त्यांना त्याचा फायदा झाला. मग त्यांना माझ्या विरोधात बोलण्याची हिंमत तरी कशी होणार? त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ महत्त्वाचा असतो. माझ्या वडिलांसाठी कोणी बोलणार तरी का?
मी फक्त सुगंधा आजींचं ऐकत होतो. त्या म्हणाल्या बस तर बसायचं, म्हणाल्या उभं राहा तर उभं राहायचं. कंपनीत अनेक गट होते आणि त्यांनीच माझं स्थान मजबूत केलं. त्यांच्याशिवाय मी आज जिथे आहे तिथे पोहोचूच शकलो नसतो आणि सिंघानिया ग्रुपही असं मजबूत राहिलं नसतं, करण म्हणाला. करणने जरी सगळं शांतपणे सांगितलं तरी मायराला जाणवलं की हे सगळं त्याच्या मनावर खोलवर परिणाम करून गेलं आहे. त्या काळात करण आणि त्याच्या आजींनी खूप काही सहन केलं असणार. हे सगळं विचार करताच तिच्या मनात त्याच्यासाठी हळवेपणा जागा झाला. तिने त्याला अजून घट्ट मिठी मारली. करण हळू आवाजात म्हणाला, आता मला त्यांच्यावर राग नाही. मायराने त्याच्याकडे बघितलं गोंधळलेल्या नजरेने. करण म्हणाला, माझ्या लक्षात आलं की मी त्याच्यावर राग का ठेवतोय. यामुळे केवळ मला नाही तर सुगंधा आजींनाही त्रास होतोय. म्हणूनच मी त्यांच्यावरचा राग सोडून दिला आजींसाठी. पण तो जिवंत आहे की मेला याच्याशी आता माझा काही संबंध नाही. जर त्याला खरंच माझं आणि आईचं काही वाटलं असतं तर त्याने अशी लाजीरवाणी कृती कधी केलीच नसती. अशा माणसासाठी स्वतःला शिक्षा देण्यासारखं काहीच कारण नव्हतं. तसंच सगळ्यात जास्त यातना आजींनाच होतात. त्यांना आपला मुलगा आणि नातवामध्ये निवड करावी लागते. मी जर हा राग नाही सोडला तर त्यांचं दुःख आणखी वाढेल आणि त्या स्वतःलाच दोष देतील. म्हणून मी ठरवलं की मी राग सोडून देईन. हे मी फक्त एवढ्या गोष्टीसाठी केलं की त्याने मला जन्म दिला. मायरा सिंगने मान डोलावली. राग सोडणं म्हणजे स्वतःला आणि आजींनाही यातनांमधून मुक्त करणं. करणने मान हलवली. बरोबर. मला त्याच्या आयुष्यात काहीही फरक पडत नाही, पण आजींनी आणि मी आनंदाने जगायला हवं. मला वाटतं आजी त्यांच्या उरलेल्या आयुष्यात खूप आनंदी राहाव्यात. मी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना खऱ्या अर्थाने आनंद मिळवून देणं सोपं नव्हतं. पण जेव्हा तू आमच्या आयुष्यात आलीस तेव्हा त्या खरंच आनंदी झाल्या. बघ ना, आज त्या किती उत्साही आणि आनंदी असतात दररोज. हे सगळं तुझ्यामुळे. करण हसत हसत मायराचे केस हळुवारपणे कुरवाळत होता. त्याच्या लक्षात आलं की तिला अशा लहानसं प्रेमळ स्पर्श खूप आवडतात आणि ती नकळत त्याचं अनुकरणही करते. ही एक अशी भावना होती जी दोघांनाही शांतता आणि सावरायला मदत करत होती. तो प्रेमाने म्हणाला, मायरा, तू आमच्यासाठी, आजींसाठी, माझ्यासाठी आणि समीरसाठी एक आशीर्वाद आहेस. मायरा हसत म्हणाली, समीर खरंच खूप प्रेम करतो आजींवर. करणने मान डोलावली. होय, तो सिंघानिया कुटुंबातल्या इतर लोकांपेक्षा खूप जास्त प्रेमळ आणि जबाबदार आहे. म्हणूनच कधीकधी रक्ताचं नातं हे प्रेमाचं प्रमाण नसतं. रक्ताचं नातं आणि प्रेम एकसारखं असायलाच हवं असं नाही. कधीकधी प्रेमासाठी आपल्याला किती काळ कोणाला ओळखतो हेही महत्त्वाचं नसतं. आपलं कुटुंब आता परिपूर्ण आहे. आपल्यातल्या प्रेमात कुणीही अनावश्यक माणसं खोडा घालू देऊ नकोस. तू आता एकटी राहणार नाहीस. तुला नवरा आहे, आजी आहेत आणि समीरसारखा भाऊ आहे जो तुझा जबरदस्त फॅन आहे. कशालाही घाबरू नकोस. आमचं पूर्ण पाठबळ तुझ्या पाठीशी आहे. करणचं हे बोलणं ऐकताच मायराच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले आणि करणच्या पायजम्यावर अलगद पडले. ती फक्त हळूच मान हलवत म्हणाली, ठीक आहे. तिसऱ्या दिवशी करणने स्टुडिओमधील काम समीरकडे सोपवलं आणि तो घरीच राहिला, कारण आज मानसोपचार तज्ज्ञ येणार होते. मायरा सिंग जेव्हा मानसोपचार तज्ज्ञ एला हिच्याशी भेटली तेव्हा ती खूप शांत होती. एला तिच्याकडे पाहत स्मित करत म्हणाली, आज तू काहीशी वेगळी भासते आहेस. मायराने मान डोलावली. मला भूतकाळाबद्दल बोलायचं आहे. कदाचित यावर काहीतरी उपाय सापडेल. एला हसून म्हणाली. ठीक आहे, माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद. मायराने विचारलं, करण आणि सुगंधा आजींनाही मी बोलताना ऐकायला बोलवू का? एला थोडी स्तब्ध झाली. तू त्यांना ऐकू देऊ इच्छिते आहेस? मायराने हळूच मान हलवली. करण आणि मी एकमेकांशी प्रामाणिक राहण्याचं वचन दिलंय. आम्ही एकत्र पुढे जाऊ आणि एकत्र मागेही येऊ. आणि आजींना? मला वाटतं की त्यांना माझी कहाणी दुसऱ्यांकडून ऐकण्यापेक्षा माझ्याच तोंडून ऐकावी असं वाटतं. भविष्यात काहीही झालं तरी मी त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम सार्थ करावं असं वाटतं. हे ऐकून एला हळू आवाजात म्हणाली, मायरा, जर भूतकाळ तुझ्यासाठी वेदनादायक असेल तर तुला तसं उघडं करून मांडायची गरज नाही. आपण हळूहळू सुरू करू शकतो. मायराने निर्धारपूर्वक मान हलवली. करणने त्याच्या वडिलांबद्दल मला सांगितलं. त्याने म्हटलं की तो आता त्यांच्यावर राग ठेवत नाही, कारण त्या रागामुळे त्याला आणि आजींना त्रास होतो. तो त्यांना माफ करून स्वतःलाही आणि आजींनाही मुक्त करू इच्छितो. मी मीही त्याच्यासारखी व्हायचं ठरवलंय. भूतकाळ सोडून स्वतःला मुक्त करायचंय. एला म्हणाली. ठीक आहे, मग आपण हे सगळं एकत्र तोंड देऊ. करण आणि सुगंधा आजी नक्कीच तुझ्या पाठीशी असतील. मायराने मान डोलावली. त्यानंतर एला सुगंधा आजी आणि करणला घेऊन आली. मायराची विनंती ऐकून सुगंधा आजी थोड्या स्तब्ध झाल्या. त्याचबरोबर त्यांना मायरासाठी कळवळाही वाटला. जेव्हा ते सगळे परत खोलीत आले तेव्हा एलाने बोलायला सुरुवात केली. एला हळूवार बोलत होती, त्यामुळे मायरा हळूहळू स्थिर झाली. तिने करण आणि सुगंधा आजीकडे नजर टाकली आणि मग डोळे बंद करत भूतकाळ उलगडायला सुरुवात केली. त्यावेळी मी जवळजवळ वर्षभर घरी नव्हते, कारण मी एलिझाबेथ चित्रपटाचं शूटिंग करत होते. सुरुवातीला माझे दोघंही आईवडील मला भेटायला यायचे, पण हळूहळू फक्त आईच यायला लागली. तिने मला सांगितलं की वडील फारच व्यस्त आहेत आणि सणासुदीच्या दिवशीच कधीतरी घरी येतात. मी त्यांना खूप दिवस पाहिलं नव्हतं, त्यामुळे फक्त फोनवरच बोलणं व्हायचं. त्यावेळी मी काही विचार केला नाही, कारण राजकुटुंब खूप व्यवसायांमध्ये गुंतलेलं आहे आणि वडील व्यस्त असणं ही काही नवीन गोष्ट नव्हती. शेवटी जेव्हा माझं शूटिंग संपलं तेव्हा मी घरी सांगितलंही नाही. मला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं. पण जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा मला कळालं की आई राजकुटुंबासोबत आणि त्या बाईबरोबर, रेश्माबरोबर वाटाघाटी करत होती. इथे बोलताना मायराचा श्वास थोडा घाईघाईचा झाला. तिच्या हातात असलेल्या रेशमी रुमालाशी ती खेळू लागली. तिने तो रुमाल डोळ्यांवर ठेवला. करणचं काळजीने लक्ष गेलं. तो तिच्या जवळ गेला आणि तिचा हात हातात घेतला. मायराने हळूच नकारार्थी मान हलवली. ती अंग चोरून सोफ्यावर टेकली. त्याचवेळी एलाने करणला हाताने इशारा केला.
हस्तक्षेप करू नकोस. एक खोल श्वास घेत मायराने पुन्हा शांतपणे बोलायला सुरुवात केली. त्यावेळी अजूनही मी वैशाली कुलकर्णी यांच्या एलिझाबेथच्या भूमिकेतून बाहेर आले नव्हते आणि अचानक असा मोठा धक्का बसल्यामुळे मी पूर्णपणे कोसळले. मी वडिलांना विनवलं की त्यांनी रेश्मा आणि तिच्या मुलाला बाहेर काढावं. मी त्यांना माझं आयुष्य संपवण्याची धमकी दिली. मला अजूनही आठवते त्यावेळी वडिलांचा चेहरा कसा विद्रूप झालेला होता. त्यांनी म्हटलं की काहीही झालं तरी मी राजकुटुंबाची मोठी मुलगीच राहणार. आई आणि ते वेगळे झाले तरी मी त्यांची लाडकी मुलगीच राहीन. पण त्यांनी हेही म्हटलं की रेश्माचा मुलगा माझाच सख्खा लहान भाऊ आहे आणि मला तो स्वीकारावाच लागेल. त्यावेळी त्यांनी आईला विनंती केली की रेश्मा आणि तिच्या मुलाला घरात राहू द्यावं. ते म्हणाले की मुलाला स्थान द्यायचं आहे, पण रेश्माला नाही. पण अर्थातच आईने त्याला नकार दिला. तिच्या मते लग्न ही पवित्र गोष्ट आहे आणि यात तिसऱ्या व्यक्तीला जागा असूच शकत नाही. तिला त्या मागणीचं खूप हास्य वाटलं की तिने आशीर्वाद द्यावा या नात्याला. म्हणूनच तिने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. ती मला घेऊन निघून जाण्याचं ठरवत होती आणि तिच्या नावावर असलेली कंपनीतील समभाग आणि इतर मालमत्तासुद्धा सोबत नेण्याचा विचार करत होती. मायराने थोडा विराम घेतला आणि पुन्हा बोलू लागली. पण अर्थातच वडिलांनी हे मान्य केलं नाही. ते घटस्फोटालाच तयार नव्हते आणि आईचं काहीही तिला परत द्यायचं नव्हतं. त्यावेळी रेश्मा रडत होती आणि विनवणी करत होती की ती आणि तिच्या मुलाला फक्त एक निवारा हवा आहे. ती आमच्या कुटुंबाच्या आयुष्यात अडथळा आणायचा हेतू नाही असं तिने सांगितलं. रेश्मा इतकी रडत होती की खरंच ती बिचारी वाटली. मुलगाही रडत होता. शेवटी वडील हे सहन करू शकले नाहीत आणि आईवर हट्टीपणाचा आरोप केला. मला अजूनही आठवतंय, त्यांनी म्हटलं होतं की क्लाउडी पीकच्या या व्हिलांमध्ये एकही असं घर नाही जिथे गैरकायदेशीर अपत्य किंवा दुसऱ्या बायका नसतात. त्यांच्या वागण्यात काही चूक नाही असं त्यांना वाटत होतं. ते रागावले होते कारण त्यांना दोन्ही गोष्टी हव्या होत्या, आईही आणि रेश्माही. माझ्या आईने सांगितलं की त्याला हवं असेल ते सगळं मिळू शकतं, फक्त तिला मला घेऊन जायला परवानगी द्यावी लागेल. अर्थातच त्याने मला सोबत घेऊन जाण्याला नकार दिला. पण माझी आई ठाम होती. तिने मला जन्म दिला होता म्हणून तिला मला घेऊन जायचंच होतं. तिचं म्हणणं होतं त्याच्याकडे आधीच एक मुलगा आहे, त्याला भविष्यात दुसरी मुलगी होऊ शकते, त्यामुळे त्याने माझी काळजी काहीच करू नये. त्याच्यानंतर त्याचवेळी मायरा सिंगचं बोलणं थांबवतं. तिच्या ओठांवर अडखडलेलं दुःख स्पष्ट दिसतं. एला मानसोपचार तज्ज्ञ हळूहळूवारपणे विचारते, तुला थोडा वेळ घ्यायचा आहे का? मायरा नकारार्थी मान हलवते. तिने खोल श्वास घेतला आणि पुढे सांगायला सुरुवात केली. शेवटी माझ्या वडिलांनी मला आईसोबत जाऊ द्यायला होकार दिला, पण त्यासाठी त्यांनी अट घातली. आईने कॉमन प्रॉपर्टीवरचा तिचा हक्क आणि तिचं खास कढाईचं कौशल्य सोडावं लागेल. त्याच्या मते हे सगळं राजकुटुंबाच्या कपड्यांच्या व्यवसायाचा आत्मा होता.
किती नीचपणा, खरंच किती नीच, सुगंधा आजी रागाने म्हणाल्या. त्या क्षणी मायरा सिंगने डोळ्यांवर ठेवलेला रेशमी रुमाल पूर्णपणे अश्रूंनी भिजलेला होता, पण तरीही तिने बोलणं थांबवलं नाही. त्यावेळी माझे आई वडील वाद घालत असताना मी रेश्माकडे पाहिलं, जी बाजूला बसलेली होती. चेहऱ्यावर दयनीय भाव होते, पण तिच्या डोळ्यात मात्र आनंद चमकत होता. हे पाहून माझा संयम सुटला आणि मी धावत जाऊन तिला चापट मारली. मी तिला वेश्या असं सुद्धा म्हटलं. सगळे, अगदी रेश्मासुद्धा हादरले होते. मला आठवतं, तिचा मुलगा माझ्यावर धावून आला आणि मला लात मारायचा प्रयत्न केला, पण मी त्याला ढकलून दिलं. जेव्हा वडिलांना भान आलं तेव्हा त्यांनी मला इतकं जोरात मारलं की मी खाली पडले. त्यानंतर काही क्षण मला काहीच ऐकू येईना. आईने हे पाहिल्यावर ती माझं रक्षण करायला पुढे धावली, पण तो मुलगा तिच्या पोटावर धडकला आणि ती माझ्या बाजूला पडली. मला तेव्हा असं वाटलं की आपण दोघी या अवस्थेत कशा पोहोचलो. मायरा सिंगचं बोलणं संपल्यानंतर सुगंधा आजींनी करणचा हात घट्ट पकडला. त्या दोघींनीही त्या क्षणी एकही शब्द बोलायची हिंमत केली नाही. बराच वेळ शांतता होती. शेवटी एलाने शांत आवाजात हाक मारली, मायरा. करणने तिचा थरथरता हात हातात घेतला. तिचा हात थंडगार होता, पण त्याच्या स्पर्शामुळे तिचा श्वास हळूहळू स्थिर होत गेला. शांत झाल्यावर मायरा म्हणाली, माझ्या कानांच्या पडद्याला छिद्र झालं होतं आणि खूप दिवस माझं ऐकणं बिघडलेलं होतं. मला डोक्याला जबरदस्त मार लागला होता. हलकीशी हालचाल जरी केली तरी डोकं गरगरायचं आणि उलट्या यायच्या. हॉस्पिटलमध्ये माझ्या उपचारांदरम्यान डॉक्टर आणि नर्सेस वगळता कोणताही माणूस भेटायला आला नाही. अगदी माझी आईसुद्धा नाही. मला आठवतं, मी वारंवार आत्महत्येचा प्रयत्न केला, पण दरवेळी वाचवण्यात आलं. एक दिवस मिस सुरेखा मला भेटायला आल्या. आमची ती पहिली भेट होती. त्याचवेळी त्यांनी सांगितलं की त्या माझ्या आईच्या मैत्रिणी आहेत आणि मला माझ्या आईला भेटायला घेऊन गेल्या. कळालं की माझी आई मला भेटायला येत नव्हती कारण तिचा गर्भपात झाला होता. ती चार महिन्यांची गर्भवती होती. मुलगा होणार होता आणि रेशमाच्या मुलाच्या धडकेमुळे तिला अपत्य गमवावं लागलं. माझा लहान भाऊ जन्मण्याआधीच निघून गेला. त्याच्यानंतर आईवडिलांचा घटस्फोट झाला. आईने माझ्या कस्टडीसाठी कोर्टात अर्ज केला आणि रेशमाला पुढची दहा वर्ष मॅडम राज हे पद सार्वजनिकपणे वापरण्यास बंदी घातली. या दोन गोष्टींव्यतिरिक्त तिने काही मागितलं नाही. जर वडिलांनी हे मान्य केलं नसतं तर तिने कोर्टात रेशमावर तक्रार दाखल करण्याची धमकी दिली होती. याचवेळी तिने स्टोअर या ब्रँडसाठी ट्रेडमार्क आणि पेटंटसुद्धा घेतलं. मला आठवतं, जेव्हा आम्ही राजकुटुंबाच्या घरातून निघालो तेव्हा मी पुन्हा त्या ठिकाणी गेले जिथे वडिलांनी मला थप्पड मारली होती. मला एवढी घुसमट झाली होती की उलटी झाली आणि त्यानंतर मी वडिलांना सरळ सांगितलं, मी कधीच या घरात परतणार नाही. मी ऐकलं की हे ऐकून ते इतके चिडले की त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हे आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप बटनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.